नमस्कार मित्रांनो, B M C कार्यकारी सहाय्यक या पदासाठी जॉईनिंग विद्यार्थ्यांना मिळत आहे. त्याच पद्धतीने मित्रांनो, काही विद्यार्थी मित्रांच्या comment येत आहेत की वेटिंग लिस्ट कधीपर्यंत लागणार आहे. मित्रांनो, त्या संदर्भात आपण मागील व्हिडिओमध्ये सांगितले होते, कॉल रेकॉर्डिंग देखील ऐकवलेली आहे, ते आपण बघू शकता. त्याच पद्धतीने मित्रांनो, वेटिंग लिस्टमध्ये कोणकोणत्या विद्यार्थ्यांचे सिलेक्शन होऊ शकते, किती विद्यार्थी घेतले जातील या संदर्भात देखील आपल्याला माहिती हवी आहे. अशा पद्धतीच्या comment देखील आपल्याला व्हिडिओच्या comment सेक्शनमध्ये मिळत आहेत. तर त्याच संदर्भात आपण एक डिटेल व्हिडिओ घेऊन येणार आहोत. तो व्हिडिओ पुढील दोन ते तीन दिवसामध्ये आपल्या AgriKatta चॅनलवर बघायला मिळणार आहे. त्या व्हिडिओमध्ये वेटिंग लिस्टमध्ये कोणते विद्यार्थी त्यांना सिलेक्शन भेटू शकते अशा पद्धतीचा आपण एक कट ऑफ प्रेडिक्ट करणार आहोत. मित्रांनो, शंभर टक्के त्या विद्यार्थ्यांचे सिलेक्शन होईलच ही शाश्वती नाही, परंतु आपल्या माहितीकरता आपण सर्व वेबसाईटला व्हिजिट देऊन असे काही विद्यार्थी शोधून काढलेले आहेत ज्यांचे दुसऱ्या परीक्षेमध्ये देखील सिलेक्शन झालेले आहे आणि त्या विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी जॉईन केल्यामुळे सदरील कार्यकारी सहाय्यक या पदाची जी त्यांची नियुक्ती झालेली आहे ती त्यांनी कॅन्सल केलेली आहे, म्हणजे जॉईनिंग घेतलेली नाही. तर अशा ठिकाणी जे वेटिंग लिस्टमधील कॅन्डिडेट आहेत त्यांना संधी देण्यात येणार आहे. त्या संदर्भात आपल्याला कार्यालयातून माहिती मिळालेली आहे. तर आपल्याला आपले सिलेक्शन होणार का याबाबत माहिती हवी असेल तर मित्रांनो, व्हिडिओच्या comment सेक्शनमध्ये comment करून सांगा. आपण लवकरच म्हणजे पुढील दोन ते तीन दिवसामध्येच या संदर्भात एक व्हिडिओ घेऊन येणार आहोत आणि त्यामध्ये असे विद्यार्थी असतील की ज्यांचे सिलेक्शन होऊ शकते, शंभर टक्के होईलच याची गॅरंटी मी घेत नाही, परंतु असे काही विद्यार्थ्यांची यादी तुम्हाला दाखवणार आहे जे की B M C कार्यकारी सहाय्यक म्हणून देखील सिलेक्ट झालेले आहेत आणि इतरही ज्या परीक्षा आहेत त्या परीक्षेमध्ये पास झालेले आहेत आणि यापेक्षा ती बेटर जॉब असल्यामुळे त्या ठिकाणी त्या विद्यार्थ्यांनी जॉईन केलेले आहे. चला मग लवकरात लवकर comment करा आणि व्हिडिओ हवा आहे किंवा नाही ते सांगा. असेच महत्त्वपूर्ण व माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी AgriKatta यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि P D F मटेरियलसाठी telegram channel join करायला विसरू नका. धन्यवाद.